नमस्कार सर्वांना, परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती स्टॉक मार्केट ऑलवेजला. <coughs> सॉरी, आपण आज पाहणार आहोत निफ्टीच्या पडत्या काळात असे 4 स्टॉक ते तेजीत आहेत, चांगलं परफॉर्म करत आहेत, ब्रेकआउट देण्याच्या, अपेक्षित ब्रेकआउट देण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. तर त्याच्या अगोदर एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ पाहता परंतु लाईक करत नाही आहेत, सबस्क्राईब करत नाही आहेत, शेअर करत नाही आहेत, तर थोडं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तेवढंच मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल मित्रांनो. आणि असेच मी नवीन नवीन स्टॉक आणि नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू शकेल. तर पहिला स्टॉक तुमच्या पुढेच आहे. हा पहिला स्टॉक बघा, ट्रायंगल पॅटर्न आहे मित्रांनो, तुम्हाला दिसतोय. आणि हा पाहू शकताय तुम्ही, हे ब्रेकआउटच्या ह्याच्यामध्ये आहे. बघा nifty 2 दिवस अशा पडत्या काळामध्ये nifty हजार हजारच्या पॉईंटनं आज banknifty nifty पडत आहे. तर हा स्टॉक कालच्या trading सेशनला 2% बघा 1.85% आणि त्याच्या अगोदरच्या सेशनला 1.14%. ह्या trading लाईनच्या क्रॉसमध्ये ब्रेकआउट दिला तर हा स्टॉक 100% बाय करण्याचा ह्याच्यामध्ये असू शकतो, आपल्या पोर्टफोलिओमध्ये खरेदी करण्याचा स्टॉक आहे हा मित्रांनो. ह्याची किंमत आहे 3258 रुपये आणि ह्या शेअरचं नाव आहे TCPL packaging. हा सेकंड पाहूया आपण, सॉरी, हे सेकंड हे पाहू शकताय तुम्ही. हा सेकंड स्टॉक आहे, हे बघा पूर्ण EMIच्या वरती स्टॉक आहे. आणि हा पहा निफ्टीच्या भरपूर पडत्या काळामध्ये कशा प्रकारे ह्या स्टॉकनं ब्रेकआउट दिलेला आहे, हे पाहू शकताय तुम्ही. हे पहा मित्रांनो, हे पहा, हे पहा, तर 1241चा स्टॉक आहे सध्याला, पाहू शकताय. ह्या ब्रेकआउट दिलेला आहे त्यांनी, डेली चार्ट आहे ते सगळे, EMIच्या वरती स्टॉक आहे. nifty एवढ्या घसरण्याच्या ह्याच्यामध्ये nifty बघा, हे 4 दिवस झाला हा स्टॉक परफॉर्म करत आहे, तेजीत आहेत. पाहू शकताय तुम्ही 1.68 हे कालच्या trading सेशनला झालेला आहे. ह्या स्टॉकचं नाव आहे Vijaya diagnostic limited. Vijaya diagnostic limited सध्याची प्राईज आहे 1241 रुपये. ओके, वेट, आणखीन तुम्हाला तिसरा स्टॉक आहे, हा पाहू शकता. तिसरा स्टॉक ट्रेड लाईन आहे, सिमेट्रिकल पॅटर्न्स बनतो हा पण, हे बघू शकता. हे उपर वरची ट्रेंड लाईन आहे, हे ट्रेंड लाईन तुम्ही आखून ठेवा. आणि हे पहा, हा ब्रेकआउटच्या ह्याच्यामध्ये आहे, हाय आहे स्टॉक हा आणि आउट परफॉर्म स्टॉक करत आहे निफ्टीच्या कम्पॅरेटिव्हमध्ये. तर हा स्टॉकची किंमत आहे सध्या 1097 रुपये. हे पाहू शकताय तुम्ही, कालच्या trading सेशनला हा स्टॉक 3% आहे. nifty किती पडले तुम्ही पाहू शकता आणि हा स्टॉक trading लाईनच्या अप्परला ब्रेकआउट देण्याच्या ह्याच्यामध्ये आहे. तर ह्या शेअरचं नाव आहे UNO Minda limited, UNO Minda limited fourth stock आहे. हे तुमच्या परिचित स्टॉक आहे. ह्याचं 1973ला आहे. पहा, ह्याने ब्रेकआउट दिलेला आहे, हे पाहू शकताय तुम्ही. वेट, हे पाहू शकताय, हे पहा, हा ब्रेकआउट कालच्या सेशनमध्ये 3% वाढलेला आहे कालच्या trading सेशनमध्ये, जे की nifty पडते आणि banknifty हजार हजार पॉईंटनं खाली पडलेले आहेत 3-4 trading सेशनमध्ये. आणि हा स्टॉक बघा तुम्ही आउट परफॉर्म करत आहे, 2% वाढलेला आहे, 3% वाढलेला आहे. हा ब्रेकआउट, हा ट्रेंड लाईनहून रेजिस्टन्सहून ब्रेकआउट दिला तर तुम्ही हे स्टॉक खरेदी करू शकता. या स्टॉकची किंमत आहे 1973 रुपये आणि ह्या स्टॉकचं नाव आहे इन्फोसिस. तर चला मित्रांनो, हे 4 स्टॉक मी घेऊन आलो होतो आपल्या माहितीसाठी. निफ्टीच्या पडत्या काळामध्ये तेजीमध्ये आहेत. कृपया आवडल्यास प्लीज प्लीज शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.